गण्या, कुणी घेतले तुझे पैसे? कुठे पडले? कुठे होते तुझे पैसे?
मायो गण्या बोलायला गे खडखडा.
अरे तुझे पैसे कुठे होते? हातात खिशात होते का?
खिशात.
तुझ्या जवळ कोण कोण झोपलेला?
फक्त
दाद्या कुमार्या.
हा, कोण कोण आणलं का तांदूळ?
फक्त कुमार होता, आम्ही तर तिकडे होतो. आम्ही आमच्या आमच्या तिघाच्या पत्ते केलते झोपायला.
आण इकडे तांदूळ, तांदूळ आण.
अजून द्यायचंय.
हा बा बा, आता हे बघा, ही तांदूळ आता मी भरतो. हा, दंडो मोडो नाको आयदो येळो एंपतो, लवकर संडास लागोसतो.
बारा. दिदे दिदे, सगळ्यांना बाथरूमला जायचं, बघू कोण निघतंय सगळ्यांना.
ज्यानं पैसे घेतले त्याला संडास आणि उलटी. छा म्हातार खोल्या म्हातार खोल्या म्हातार, तुला सुद्धा खायचे तांदूळ. हा थांबा. हा गण्या, तो घेतले का 5 रुपये?
नाही.
दाद्या तो
नाही तो
तो नाही.
मी नाही घेतले.
ए देव देव, ए
त्यानं घेतले, त्यानं घेतले, त्यानं घेतले.
अरे ह्याने घेतले तर आपल्या संघाकारांना घेतले तर. हा हा रोज उठून त्याचे पैसे कसे चोरी चाललेत, खरं सांगा.
हो का नाना? नाना, तुम्ही दररोज देता त्याला पैसे?
हा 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 हा
ही आयडिया करायला लागली. होय नाना, तुम्ही त्याला दररोज पैसे देता?
हा मग पैसे देत नाही तर काय करतोय त्याला?
मी बाथरूमला म्हणून पैसे हरपले होते म्हणून मी आयडिया केली.
त्याचेच कसे चाललेत पैसे रोज? हा चला, हे बघा, खरं सांगा इमानदारीनं, खाल्लं की तांदूळ खाल्लं की तेव्हा संडास लागत या.
आणि माझ्याकडे बघा. हो, द्या तांदूळ.
हा
मी घेतले नाही.
हा नाही नाही.
मी घेतले नाही. मी घेतले नाही.
हा आता मग ज्यानं काय घेतले त्यालाच आता संडास उलटी होती.
नाना, मी घेतले नाही बघा.
हा थांबा की थांबा, ह्या तवलीची हळद आर टाकाय हे कुकवान हळद घे ह्याच्यात हळद घे, तिच्या हळद जरा जमा मला जादू करू द्यायची.
द्या ना मग. हो बघू. अ दिदे, सगळ्यांना बाथरूमला जायचं. सगळ्यांना बाथरूमला जायचं.
कसे घरात पैसे चोरी जाते तर रोज उठून लेकराचे पैसे चोरी जाते तर.
मग आमच्या दादाने काय लावलं?
हा
रोज एकट्यानं खायला घेतोय म्हणूनच जाते तर.
हा हा हळद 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 घ्यावं रे, हळद लावू द्या हळद.
आम्ही हळद द्यावं. लावा हळद, काय लावायचे ते लावा.
हा सांगा कर, तो बी खायचे तर. हा तांदूळ तुला बी खायचे, पैसे दे.
हो.
दे.
कुठे आहेत पैसे?
त्याला दातच नाही तर मग काय करेन ती?
काय झालं त्याला? पैसे घ्यायला काय होते त्याला? हा
लागले लगे तांदूळ नातासाठी भारून द्यायला.
हा हा चला, झालं का?
एकटा खातोय म्हणूनच हरपत येत.
अरे पटकून सांगा रे, ना संडास लागत रे. त्याचे 5 रुपये, 5 रुपये द्या कोणी घेतले ती.
लागू दे ना नाना. नाही द्यायचे आम्हाला, मग घेतले.
हा
अरे हे इथं
जवळ ते तांदूळ
तू कशाला मध्ये गेलास? ये बाहेर इकडं.
काय काय टाकलं असं ते काही येत नाही इथं.
खाणार संडास होत नाही ना तर आम्ही करत.
येतंय की.
कसंही नाही मग.
कुठं टाकलं ते?
टाकलंय की मी इथं.
त्याचे पैसे नाना हातुंडात पडले तर नाही, मी सगळं झटकून बघितलंय.
डन नसन केलं.
माझ्याकडे काय दोन आहेत खोके.
एवढं का नका मला.
जानूला गवसले का?
डन म्हणजे तिथं तिथूनच गेली की सगळी ही चालू प्रोसेस.
एक काळ्या कलरचा आहे का नाना?
बघा ना, एडिट ह्याच्यात जाऊन बघा ना.
एक माझा, एक पण नाही.
आपण कसं याला टॅग लावला
आपल्या घरातला चोर आहे.
गण्या गण्या.
झालं तर झालं.
अगं माय, अगं माय,
घरातला चोर आहे. नाकाला हात लावू नको. हा. तेव्हा का घरातच आपल्या चोर आहे. तेव्हा का, तेव्हा का कसा खेळायला चोर.
कॅमेरा बंद आहे.
हा, तुझ्या बाईनं घेतले का आणखी घेतले?
अमर, तुझ्या मोबाईल मध्ये बघ रे, तुझा मोबाईल कुठे? तुझा मोबाईल चार्जिंगला लावलाय.
आंटीचे बी हरपले तर 5 रुपये.
तिचे बी हरपलेत का?
आता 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 आता
तिचे बी नावाने तांदूळ आणा बाहेर आहे. तेव्हा का
बाबू
गज्या.
गण्याचा तर तपास लागला.
हरपल नाही, दोन घेतलं काल
आता काय नाही.
हा
मामीला विचारून.
बरं, आता खरं खोटं तर समजलं होय.
आता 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 लय चोऱ्या व्हायल्यात, लय चोऱ्या व्हायल्यात, लय चोऱ्या व्हायल्यात, लय चोऱ्या व्हायल्यात,
आता गणेशचे तर सापडलेत, तर आणखीचे 5 रुपये कोणी घेतले सांगा?
गणेश सापडले.
लय चोऱ्या व्हायल्यात. कुठं घेतलेस का बाबा पैसे?
काय जाणून घेतले?
कोण म्हणलं?
हाय हाय हाय.
ती आंटी
तांदूळ सांगत आहे मला.
चल ग माया.
आंटी ना 10 रुपये दिले, ते 5 रुपये दिले, काहीतरी आणायला लावलं होतं, तिनं 5 रुपये दिले.
तू पैसे घेतलेस
गाव जानून घेतलेत.
मग आणखी काय मला सांगतो काय माझे पैसे दिले हरपले.
हा घेतलं तर आम्ही घेतलं तर आम्ही खायला.
आता लय तोंड केलं बघा बघा.
सटकून तोंडाकडे सटकून हे करी जरा.
अगं बाय, अगं बाय, अगं बाय.
ए हाय का त्याला कळत आहे का?
नाना काय म्हणतात?
या हे बघ, हाय का? या ते बघ आता
आता वाय
कुठं खाल्ले तांदूळ?
धरी तांदूळ हे बघ.
लेकरानं खाल्ले की सगळ्याच्या आधी.
हा
त्याला जाताना दाडा, जाताना दाडानं हाणून पाडा. अगं बाया.
आयला मला काय म्हणायचंय, मी जर मंत्री झालो आयला किती गोरगरिबाची सोय करीन मी.
हा हो. लय
हा मला मतदान करताल का रे सगळेजण मिळून?
नाही.
मोठा एक मंत्री होऊ द्या मला, असे कसं गोरगरिबाची
करू की.
मंत्री व्हायला निघाला आणि
सोय करीन. हा
झाले की घरातले माणसं सगळे रस्त्यावर,
आम्ही तर काय काय करतात.
हा
घरातले माणसं सगळे रस्त्यावर. तुम्ही मंत्री झाले.
नाही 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 नाही, सगळ्याला गोरगरिबाला मी का नाही अशी मदत करीन.
लोकाला करायच्या ऐवजी घरातल्याच माणसाची करा म्हणजे बाद झालं.
हा मग आता ते मंत्र्याचा व्यवसायच असतोय, आधी खायचं हा आणि पुन्हा मग गोरगरिबाला काय रुपयातून चाराने वाटायचं आणि पुन्हा मग पाया पडत बसायचं.
ना ना, मी मोठेपणी पाहिजे ना ना
टाका मत मला, मतदान करा मला, असं करीत हिंडतो.
ना ना, तर मंत्री मंत्री म्हणा, मंत्री म्हणायला लावलं व्हायचंय मला.
तुम्ही हिंडा की तसं.
मग आम्ही तर मी तर पायलट होईल.
हा पायलट होतोस का तू? अरे माझ्या हाताखाली तू आज झाडतो ना व्हायचं पुन्हा. मी मंत्री पुन्हा तुला मी म्हणणार, ए गड्या ती गाडी लाव धक्याला, आपल्याला ह्या देशाला जायचंय त्या देशाला जायचंय.
चांगलं आहे.
हो हो.
हा आयला लोक पण लय शिव्या देते तर माग.
ना ना,
बांधीला जायचंय तिकडं, गाडी लाव.
हा असे शिव्या देतात लोक.
चहा पाहिजे
हा होय म्हणा, म्हणते तर गद्दा आहे, म्हणते गद्दा.
म्या
ह्याला मतदान केलं हा मतदाना पुरताच पाया पडतोय म्हणते लोक.
थोडे काय, थोडे काय, थोडे नाही, थोडे थोडे नाही.
आणि पुन्हा नाही का त्यांचे केले की लय शिव्या देतात रे बाबा, घाण घाण शिव्या देतात लोक.
किती खाऊ?
त्यासाठी मला दाद्या मला मतदान कर, तुला गाडी देतो बसाय घेऊन.
ना ना, वाटा की तांदूळ.
ए,
जानो
माझ्याकडे काय गाड्या काय कमी आहेत का हो नाना?
मला मतदान कर कुमार.
धर चहा पिऊ दे धर.
हा नकुशे नकुशे
मला पण प्यायचं आहे.
धर.
इतनी गाडी
5 मिनिटं.
मला घे, मला घे नको दोन.
हे बघा आर माझं किती पोझिशन वाढेल मंत्री झाल्यावर माझी बायको.
बरं, त्या तांदळाचं काय करायचंय ते बघा
आता
पडल.
अगोदर.
ह्या तांदळाचा तपास लागला, तपास लागला बर काय.
मला नका माय, मला नका ते पूजेशन तुम्हीच घ्या.
स्वच्छ.
आता मी मंत्री होणार.
त्या बघ ते नाना.
हा
अहो, ते तांदूळ बघा बरं, त्या गणेशाच्या जीव तिकडे लाई लाई व्हायला लागलाय हा.
जानू जानू घेतले तर
ए मामी, चहा द्या मला.
नाही बघितली नाना.
थोडीशी साईड तरी घ्या की.
बरं जा द्या.
कशाला?
हो का
आता लागायला तर माणसाला काम करावं का नाही?
वाटे का वा जरा असं इकडे तिकडे बसा की ग जरा.
चला वाय सरकून बसा सरकून.
तू तुम्हाला माणसाला काम करावं का नाही?
हा पुन्हा काय?
आग माय, आग माय, आग आग कोणी?
ए
ओ
मला घेणं दादा, मला घेऊन जा.
ए जानू
चहा द्या की हो.
तुम्ही ऐका, पुन्हा रुबाबले चालणार आहे आता. कसा
अहो नाना, तुम्ही त्या तांदळाचं बघावं.
खर्च धर दिले तर.
ना ना
तांदळाचा राहू दे आता, मिटलं तांदळाचं, तांदळाचं काय नाही.
हे बाय राहू द्या तिकडं.
अ, अ, अ.
उगाच रिकामं पानसटपणा आपला.
काल तर तोटगा नाही का काय?
मला घेणं,
हा काल तर तोटगा.
मला घेणार होतास की.
हा
वाटीच नाही.
तू वाटे हाक मार.
काल बायको काय मला म्हणली, पाणी उतरून ठेवलंय का माझं?
मला घेणं दादा, लवकर मला घेणं, दोन वाटे घेणं तिथं.
हा आता मी उद्या आता मंत्री झालो, माझी किती यावजाय
काय आणि तसं
मला घे ना.
ही होईल, माझी
घे की बाबा.
अरे तोच द्या की बाबा.
इंतजाम होईल. पहाटे उठणं की पाणी
मी
थांब ना.
ठेवणं, आंघोळीला ठेवणं, हा होईल का नाही?
आता बंद कर. हा करू का बंद?
नको चार ठोस दे नाना पैसे.
जाऊ द्या.
टावेल कुठं टाकले का?
हे काय जरा
उठ. होय.
होय, टावेल.
तांदूळ
आपल्याला काय सांगितलेलं?
होते की इथं आता कुठतरी हो की.
काय बाबा?
मध्ये यायला कॅमेरा पूर्ण आडवा आला.
चला बनवा चपात्या खायला.
आता बाब मामा आले तर
चला मला जायचंय आता सभेला.
कोण ते मोठे आहेत आता, त्यांना लादी होय मी.
हो मालकीन, चपात्या बनवा लवकर.
मग ती पण मोठा होता, त्याला काय दिलती तू?
अरे काय लेकर आहे, व्हिडिओ चालू असताना बोलत आहेत काय.
मी काय बोललो आता?
काय बोलतोस रे?
मी काय बोललो?
हा हा चाप रे चावटपणी काय बोलता रे? हा होय का?
मी काय बोललो आता?
बरं घे तोच, जाऊ दे.
काय बोलता हो का? हा खायचं कळत नाही तुम्हाला?
जान मागायचा तोच दे.
हा
हा, कोणी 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 का माया?
मी काय बोलले आता?
हा,
जाऊ दे रे, बास करा, जाऊ द्या. ह्यांना नाही आपलं दिवा काय दैव देखवत नाही सुनायला बायकोला नातरून राहायला. जाऊ द्या त्यांचं लय, त्यांना त्यांचं त्यांचं लय हे वाटतंय महात्मा.
बरं, इथं पडा.
माझं म्हणजे काय कुपाटीत सराटान असं होतंय.
तो बघ, तो बघ, तो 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 तो
हा त्याला बघा त्याला. ए माकडा काय रे?
तरीच सराटा म्हणते ना ना, तरीच सराटा म्हणते, कुपाटीत सराटा नाही.
हा हा खिरीत सराटा. माझं नाही कोणाला गोड दिसत बोललेलं. हा हा नाही आपल्याला येवजाना हाली बी आहे आता, काय करावं काय नाही.
जरा धरायला जरा कॅप. गप बसा की जागी, गप बसा की जागी जरा.
हा ऐकत नाही तर आपलं तर काय कोणी
ना ना, जा तिकडं.
नानाला घ्या जरा चहा पिऊस तर.
सुनीत नाही आपलं.
करा आंघोळ.
अय नाना, चहा पिऊस तर घ्यायला जरा.
हा हा ए ए हे बघ हे बघ, थांबा थांबा थांबा, इकडे बघा.
वडायला लागलाय काय पण.
हा हाय
मामी, आम्हाला
झांज घ्या, झांज घ्या, झांज घ्या.
हा पाय त्याला.
हा हे बघ,
काय?
कसलं जायला आणि काय घ्यायला?
हाय की दिले तुम्हाला तिथं साबण.
सरका सरका सुनबाईला जागा सोडा, जागा सोडा. सुनबाई द्या दुपारा उठून सरका जागा सोडा तिला. कळ लावतो नुलीस. हा है है हे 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 दड दडक दड दडक दड दडक दडक दड. हे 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 पाय का आता नाचणार रे? होय रे.
मम्मी.
हा, वाजव तू. हा, धर. हा, वाजव. हा, वाजव.
कुठे गेली वा त्या पूजा?
त्यांच्याकडे जायचं म्हणाले आता.
पूजा हाय का?